हॅलो, नमस्कार, गुड morning सर्वांना. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सुंदर दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळी सकाळी आंघोळ झालेली आहे, त्यावेळेस मी व्हिडिओला सुरुवात केली. आणि आज आहे गुरुवार, तर काल बुधवार होता, काल मटण आणलेलं होतं आणि बुधवारच इथं मटण भेटतं, त्याच्यामुळं काल आणलेलं होतं. आणि आज मग केस धुतले. मटण खाल्लं की आपण, मटण अंडी खाल्ले की आपण केस तर धुतोच, तर म्हणलं आज केस धुवायचे. आणि आज पण काही श्रीला स्कूलमध्ये पाठवलं नव्हतं, तर काल त्याला म्हणजे दवाखान्यातून आणलं होतं जाऊन. आणि अचानकच काय झालं होतं काय माहीत, म्हणजे परवा दिवशी त्याला स्कूलमध्ये पाठवलेलं होतं आणि मॅमचा फोन आला की श्रीची तब्येत काही ठीक नाही, त्याच्यामुळं त्याला घेऊन आलो. आणि ताप वगैरे पण जास्त येत होता आणि उलट्या तर मग त्यानं दिवसभर उलट्याच केलेल्या, त्यामुळं मग त्याला दवाखान्यात घेऊन गेलो काल. आणि मग त्याच्यामुळं आज काही त्याला स्कूलमध्ये पाठवलंच नव्हतं, आजच्या दिवस राहू द्या म्हणलं, जरा व्यवस्थित तब्येत वगैरे ठीक झाली की म्हणलं मग नंतर पाठवायचं स्कूलमध्ये. तर इथं बघा, मी त्या दिवशी जी झेंडूची फुलं टाकलेली होती तुळशीच्या कुंडीमध्ये आणि त्या दुसऱ्या पण झाडाच्या ह्याच्यात टाकलेली होती, तर बारीक बारीक झाडं आलेली आहेत, पण ती कशाची आहे ती काय समजून ये नाही. म्हणजे तुळशीचे पण झाडं तशीच दिसते, तुळशीच्या पण बिया त्याच्यामध्ये पडल्या असतील असं वाटते. आणि हा पुदिना पण खूप छान फुटून आला आहे, सगळीकडून आता फुटून आला आहे, खालच्या साईडनं पण म्हणजे असं दुसऱ्या साईडनं पण यायला लागला आहे आणि बाकीची पण झाडं छान वाढलेत. तर ह्याला पाणी मी दररोज घालते, त्याच्यामुळं छान त्याचा ग्रो होतोय. तर इथं बघू शकता, सकाळी सकाळी ऊन पण एवढं पडलेलं नव्हतं जास्त, आज पावसाचं पण वातावरण दिसत होतं. आणि आता नाश्ता बनवायचा होता, तर आज काही टिफिन वगैरे मी बनवणार नव्हते, फक्त नाश्ताच बनवायचा होता. आणि नाश्त्यामध्ये आज बनवायचे होते आप्पे. तर परवा दिवशी संध्याकाळी डाळ भिजत घातली होती. आता सगळ्या डाळी मी मिक्स भिजत घातलेल्या होत्या, म्हणजे तुरीची डाळ, मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ आणि काय म्हणतो मसूरची डाळ आणि तांदूळ थोडंसं आणि पोहेसुद्धा घातलेलं होतं. तर सगळ्याच डाळी मी मिक्स करून घातलेल्या होत्या, फक्त मटकीची सोडून. तर सगळ्या डाळी रात्री मी भिजत घालून ठेवल्या आणि काल श्रीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं होतं, त्याच्यामुळं काय सकाळी बारीक केलं नव्हतं. दुपारी मी आल्यानंतर बारीक केलं आणि म्हणलं आता संध्याकाळी करायचं, पण काय संध्याकाळी करायला झालं नाही, मटणच आणलं होतं. मग म्हणलं आज सकाळी आता बनवायचं नाश्त्याला. तर मी इथं शेंगदाणे बारीक करून घेतलेले होते, तर शेंगदाण्याचीच चटणी बनवायची होती आणि टोमॅटो केचप पण होतं थोडंसं आणलेलं, तर म्हणलं त्याच्यासोबत खायला येईल. सकाळी सकाळी मग एवढं सगळं करायला काय एवढा वेळ नसतो, त्याच्यामुळं. तर इथं मी भाजीला तडका देऊन घेतला आणि त्याच्यानंतर मी लगेच देवपूजा पण केली. आता देवपूजा केल्यानंतरच म्हणलं आता गरम गरम बनवायचे आप्पे. तर इथे बघा, आमच्या देवाऱ्यामध्ये जास्त देव बसत नाही, त्याच्यामुळे मी इथं खालच्या साईडलाच जो सत्यनारायणचा फोटो आणलेला होता, त्याच्यानंतर श्रीकृष्णाची आणि राधाची मूर्ती, ते सगळं खालच्या साईडला ठेवलं आहे. आणि देवाऱ्यामध्ये जेवढे देव बसते तर तेवढे मी सगळे इथं ठेवलेत. तर देवपूजा केली आणि आता करायचा होता नाश्ता बनवायचा होता. तर सगळ्यांच्या आंघोळ्याही चालल्या होत्या, तोपर्यंत मी देवपूजा करून घेतली.
आणि एकदा देवपूजा झाली की मग नंतर लगेच नाश्ता पण करायला येतो, नाहीतर मग नाश्ता बनवून करायचं म्हणलं की मग तोपर्यंत केलेला नाश्ता पण थंड होतो आणि मला सकाळी सकाळी भूक लागते, त्याच्यामुळे मी अगोदर देवपूजा करून घेते आणि नंतर मग नाश्ता बनवते. तर इथं आता आप्पे बनवायला घेतलेत मी. आता थोडंसं थोडंसं अगोदर माहीत नव्हतं एवढं थोडं थोडं घालायला पाहिजे होतं. जास्त त्याच्यामध्ये केलं की मग फुगून जास्तच होतं. ह्याच्यामध्ये सोडा वगैरे मी काहीच घातला नव्हता, तरी पण छान असे फुगलेले होते. तर इथं बघू शकता एका वेळेस ह्याच्यामध्ये 12 होते म्हणजे आप्पे. तर चला आता नाश्ता बनवून घेतो आणि खाऊनसुद्धा घेतो. आणि आता दसरासुद्धा जवळ आला आहे, म्हणजे जवळ म्हणजे 10-12 दिवस आहेत अजून. तोपर्यंत मग मला थोडीशी साफसफाई पण करायची होती. सगळं एकदम करायचं म्हणल्यानंतर मग एवढं काही जमत नाही, त्याच्यामुळं म्हणलं आता थोडं थोडं साफसफाई करायला सुरुवात करायची. आणि आता मटण पण काल आणलेलंच होतं, मग म्हणलं आता थोडी थोडी साफसफाई करायची. आणि माझा नाश्ता बनवायचा चालू होता, तर उर्वीसुद्धा उठली होती, तर आज तिला पण माझ्यासोबतच आंघोळ घातली. आणि ज्यावेळेस सकाळी लवकर उठून कामं आवरायची म्हणलं की बरोबर त्यावेळेस पोरांना पण जाग येते आणि झोपलेली असली की कसं आपल्याला पटपट कामं आवरायला येतात आणि एकदा जागी असली मग त्यांच्याच ह्याच्यात सगळा वेळ जातो. तर सकाळी छान नाश्ता केला आणि आप्पे बनवलेले एकदम छान झाले होते आणि डाळीचे बनवलेले एकदम म्हणजे टेस्टी लागत होते. मिश्र डाळीचे होते त्याच्यामुळं टेस्ट पण एकदम छान होती. आणि ज्या दिवशी गऱ्याचे बनवलेले होते तर ते काय एवढे खास लागले नाहीत, पण डाळीचे एकदम छान लागले, कुरकुरीत असे झालेले होते. तर त्याच्यानंतर मग थोडासा आराम केला आणि चहा बनवला, चहा टोस्ट खाल्लं. तर या तुम्ही सुद्धा चहा टोस्ट खायला. तर चला आता दसऱ्याची सुद्धा साफसफाई करणार आहे, त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच शेअर करेन. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.